नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये तफावत का राहते हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आजही मी तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण देणार आहे. कारण कापूस बाजारभावामध्ये जो रेट आपल्याला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना पाहिजे, तो अजून मिळत नाहीये. तर आपण आजचा रेट तर पाहणारच आहोत, पण शेतकऱ्यांना का रेट मिळत नाही आणि किती रेट मिळायला पाहिजे आणि तो अजूनही मिळत नाहीये, तर हे पण आपण पाहणार आहोत. आणि त्यासोबतच तुम्हाला आज नवीन आपल्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन प्रकार दिसणार आहे. तर आपण याच्यामध्ये Indian Cotton Association of India, तर I C A, तर यांचाही आपण याच्यामध्ये समावेश केलेला आहे आणि त्याच्यामधून आपल्याला सगळे बाजारभाव समजतात. आणि विशेष म्हणजे एम सी एक्स पण आहे, I C A पण आहे आणि रेग्युलर रेट पण आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभाव जाणून घ्यायचा असेल आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेले प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तक्ता तुमच्यासमोर आहे, आपण समजून घेऊयात की मार्केट नक्की कसं आहे. तर एकंदरीत एमसीएक्स मार्केटचा जर विचार केला तर एमसीएक्स मार्केटमध्ये आज तीनशे रुपये मंदी पाहायला मिळाली, म्हणजे तीनशे रुपये कमी रेट झालाय. तर कालचा जो रेट होता जवळजवळ चोपन्न हजार दोनशे पन्नास रुपये हा रेट आपल्याला पाहायला मिळाला. परंतु आजच्या दिवशी आज मार्केट ज्यावेळेस बंद झालं तर मार्केटमध्ये मंदी पाहायला मिळाली, त्रेपन्न हजार नऊशे पन्नास रुपये हा रेट आपल्याला पाहायला मिळाला आहे. त्यासोबतच Indian Cotton Association of India किंवा असोसिएशन कॉटन असोसिएशनचा जर आपण विचार केला तर एकोणतीस एम एम म्हणजे जो आपला रेग्युलर धागा आहे, जो आपण महाराष्ट्रामध्ये पिकवतो, हा धागा चोपन्न हजार चारशे रुपये आज रेट झाला आहे. तर याच्यामध्ये शंभर रुपये कमी रेट झाला आहे, म्हणजे साधारणतः आपल्याकडेही पन्नास रुपये शंभर रुपये उतरू शकतो किंवा स्थानिक बाजारपेठेमध्ये आहे तोच रेट राहू शकतो. एकोणतीस एम एम एक आणि तीस एम एम एक आपल्याकडं मी जसं तुम्हाला कापूस वाणांची जर तुम्ही माहिती घेत असाल तर कापूस वाणामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की मित्रांनो, एक काही असे वाण आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला चारशे पाचशे रुपये रेट वाढून मिळतो. तर इथं पहा, एकोणतीस एम एमचा जो धागा आहे त्याला चोपन्न हजार चारशे रुपये प्रति बेलचा रेट मिळाला आहे आणि तीस एम एमचा जो धागा आहे त्याला पंचावन्न हजार रुपये प्रति बेल रेट मिळाला आहे. या दोन्हीमध्ये सहाशे रुपयाचा फरक आहे. या दोन्हीमध्ये जर सहाशे रुपयाचा फरक आहे तर लक्षात घ्या, कमीत कमी चारशे रुपये तरी या दोन्हीही धाग्यामध्ये प्रति क्विंटलचा फरक पडतो, म्हणजे एवढा फरक आहे दोन धाग्यामध्ये. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आला असाल तर तुम्हाला शिकायला भरपूर काही मिळणार आहे. तुम्ही भलेही नवीन असू द्या, अनुभवी असू द्या, तरी सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला म्हणजे पीक असेल, पिकाचं शेड्यूल असेल किंवा पिकाचा बदल असेल किंवा बाजारभाव असेल, याच्यामध्ये तुम्हाला परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर मिळणार आहे. तर आता जाणून घेऊयात की याच्यामध्ये जो रेट तफावत झाला आहे त्याच्यामध्ये आपल्याला रेट काय पाहायला मिळतील. तर सेम रेट असणार आहे, रेटमध्ये फारसा काही बदल होणार नाही, झाला तरी शंभर रुपये आजचे रेट उतरणार आहे. महाराष्ट्र सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे, अकोला जो जिल्हा आहे अकोला जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त रेट आहे, तिथं सात हजार पाचशे, सात हजार सहाशे, सात हजार सातशे रुपये रेट सुद्धा आज पाहायला मिळाला आहे. परंतु मार्केट जे आहे काही ठिकाणी थोडंसं मंदीमध्ये पाहायला मिळालं आहे, कारण एक शेतकऱ्याची पट्टी सात हजार सातशे तर दुपारनंतर दुसऱ्या शेतकऱ्याची पट्टी सात हजार पाचशे रुपये, याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चरचं प्रमाण येतं, परंतु मंदी नक्कीच पाहायला मिळेल त्या ठिकाणी. ज्यावेळेस तेजी असते त्यावेळेस सगळ्यात जास्त सर्रास रेट जो आहे हा जास्त रेट दिला जातो. त्यानंतर गुजरात सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे आणि मध्य प्रदेश मध्य प्रदेशमध्ये सुद्धा सहा हजार पाचशे पासून सात हजार पाचशे पर्यंत, सात हजार पाचशे सहसा तिकडे जास्त मिळत नाही. परंतु महाराष्ट्र आणि एमपी या दोन्हींचाही रेट जो आहे हा चोपन्न हजार चारशे मायनस शंभर रुपये हा रेट आहे. त्यानंतर पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये जर विचार केला तर सहा हजार पाचशे ते सात हजार चारशे रुपये प्रति बेल हा रेट आहे, प्रति क्विंटल हा रेट आहे. आता जे की मी तुम्हाला सांगितलं होतं की मार्केटमध्ये पाहिजे तो रेट मिळत नाहीये. तर मित्रांनो याच्यामध्ये असं आहे की साधारणतः आपण गेल्या एक आठवड्यापासून पाहताय, जसं मार्केट पडलंय, मार्केट पडल्यापासून उचलल्यापर्यंत जवळजवळ अकराशे ते बाराशे रुपये आपल्याला मार्केटमध्ये उचललेले पाहायला मिळेल. म्हणजे आज जो चोपन्न हजार चारशे रुपये आहे हा जवळजवळ त्रेपन्न हजार चारशे पाचशे रुपयापासून मार्केट उचललंय, म्हणजे जवळजवळ एक हजार पॉईंट एक हजार रुपये आपल्याला याच्यामध्ये तफावत दिसते. आणि इकडं एक हजार रुपये उचललेले असताना आपल्याला लोकल मार्केटमध्ये मात्र तो रेट पाहायला मिळत नाही, कारण रेट आला होता सहा हजार नऊशे रुपयावर. सहा हजार नऊशे रुपयापासून आज आमच्याकडे ही रेट सात हजार शंभर आहे. काही ठिकाणी ज्या ठिकाणी सात हजार पाचशे आहे त्या ठिकाणी सुद्धा सहा हजार नऊशे झालेला नव्हता, त्या ठिकाणी सात हजार सात हजार शंभर अशा प्रमाणात रेट मिळत होता. म्हणजे जो काही रेट आपल्याला I C एकडे वाढला असेल किंवा एम सिक्स मध्ये वाढला असेल तो मात्र शेतकऱ्यांना मिळत नाहीये. आता याच्या मागे पॉलिटिक्स काय आहे हे तुम्ही समजू शकता. याच्यावर मी पॉलिटिक्सवर बोलण्याची गरज नाही किंवा मला पॉलिटिक्समध्ये बोलण्यामध्ये इंटरेस्ट पण नाहीये, तो तुम्ही भाग समजून घ्या. परंतु एक ठिकाणी शेतकरी अडचणीत येतोय, कारण जो भाव पाहिजे तो सुद्धा शेतकऱ्यांना मिळत नाहीये. कारण एम सिक्स वाढलंय, I C वाढलंय तरी सुद्धा शेतकरी शेतकऱ्यांचा रेट जो आहे हा कमी आहे. तर याच्यावर कुठेतरी शेतकऱ्यांनी आता कंट्रोल आणण्याची गरज आहे. शेतकऱ्यांनी थोडंसं थांबायला पाहिजे जेणेकरून हे रेट हळूहळू वाढतील. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये आवक भरपूर जास्त आहे, त्यामुळं तेजी पण पाहायला मिळते, परंतु कुठं कुठं मंदी पाहायला मिळते. तर आता तेजी जेवढी फास्ट झाली नाही त्याच्याही पेक्षा जास्त फास्ट मंदी होणार आहे. तर असं जर झालं तर शेतकरी मित्रांनो थोडंसं थांबून घ्या, ही एक तुम्हाला कळकळीची विनंती असेल. मित्रांनो असे जर तुम्हाला बाजारभाव पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि चॅनलवर अपडेट राहा. धन्यवाद.